श्री स्वामी समर्थ. शुभ संध्या सगळ्यांना. आजच्या वेबिनार मध्ये जी इन्व्हिटेशन पोहोचलं आणि त्याच्यापासून आतापर्यंत तुम्ही इथपर्यंत पोहोचलात आणि आल्या आल्या आता जिथे जातो तेथे तू माझा सांगाती हे पाहिल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आपण ज्या करतोय त्याच चित्रित केलेल्या आहेत. आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना पण जो अभंग त्यावेळेला सुचला असेल त्या अभंगाप्रमाणे आपल्या एडिटरला काय सुचलं आणि त्यांनी काय प्रेझेंट केलं, तर ते इतकं चपखल बसलेलं आहे की खरंच आपल्याला प्रत्येक ठिकाणी आता आपला मोबाईल हा आपला सांगाती झालेला आहे. कामासाठी आपण आपला मोबाईल वापरत असतो, काही वेळेला तर बिनकामासाठी सुद्धा वापरावा लागतो. आपल्याला वेळ असेल तर त्यावेळेला वेळ घालवायचा असेल तर तो मोबाईल आपल्याला उपयोगाला पडतो आणि काही लोकांना वेळच मिळत नाही, इतके ते बिझी असतात. मग या दोन वेगवेगळ्या भाग नाण्याच्या दोन बाजू का आहेत की काही लोकांना 99% मार्क पडतात आणि तरीही ते मुलं रडतात की गणितात एक मार्क मला मिळाला नाही. हे पाहिलंय आपण. आणि तेच की ज्याला 50 मार्क पडलेले आहेत तोही उड्या मारतो. याचं कारण काय आहे? ज्याला 99 पडले त्याला जर विचारलं की बाबा तू रडतोय का, तर तो म्हणतो एक मार्क कमी पडला हो मला. आणि 50 वाल्याला विचारतो आपण की बाबा तू हसतोय का, तो म्हणतो खुश, आपल्याला 35 पडायला पाहिजे होते, 50 पडले, दणदणीत विजय, ओके. तसंच ह्या मोबाईलचं पण आहे की मोबाईल आपण वापरतोय खरं, ऍज अ बिझनेसमन म्हणून आपल्याला या मोबाईलचा वापर करता यायला पाहिजे. हे स्मार्ट टूल आपण खरेदी केलंय तर खरं, मात्र खरंच हे आपल्याला न बोलता मार्केटिंगसाठी वापरता येईल का? तुम्हाला की सर हा काय कन्सेप्ट आहे, मोबाईल हा बोलायसाठी घेतलेला आहे आम्ही आणि न बोलता काय? तर मोबाईलचे दुष्परिणाम पण तेवढेच तुम्हाला माहिती आहेत, ते सांगण्याचं आजचं सेशन नाहीये. आपण ज्या गोष्टीसाठी इथपर्यंत पोहोचलेला आहात तीच गोष्ट आज तुमच्यासाठी व्हॅल्युएबल करून दिली जाते. आणि आतापर्यंतच्या मागील झालेल्या बॅच मधला कन्सेप्ट तुम्ही पाहिला असेल की हाताला धरून मराठीमध्ये शिकवण्याची प्रक्रिया कंटिन्युअसली सातत्यानं अगदी रेग्युलर बॅच मध्ये चालू आहे आणि त्यामुळे मराठी उद्योजक घडतायत, त्यांचा बिझनेस ऑटोमेशनच्या लेवलला ते घेऊन जात आहेत, त्याच्या अगोदर त्यांचा बिझनेस ऑफलाईन कडून ते ऑनलाईनला आणतायत आणि त्याही अगोदर स्वतःला डिजिटल ते बनवतायत.
याचे अभिप्राय, याचे टेस्टिमोनियल्स आणि या अगोदरचा प्रवास महाशाळेचा खूप साऱ्या काही लोकांनी पाहिलेला आहे. आज काही नव्यानंही लोक जॉईन झालेले आहेत की त्यांना ती कल्पना नसावी की Mahashala नक्की काय करते. यापूर्वी आपल्या सगळ्यांचा एकमेकांचा परिचय होणंही तेवढंच गरजेचं आहे. Mahashala आणि टीम यांच्या माध्यमातून आजच्या सेशनला उपस्थित असणाऱ्या सर्वांचंच मी autopilot business coach Yogesh Chandrakant Mahamani Baramati येथून सहर्ष स्वागत करतो. तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणाहून निश्चितच आलेला असाल. आपल्याला घरूनच हे सगळं काही पाहण्याची सुविधा आपल्या मोबाईलनं करून दिलेली आहे आणि हाच एक त्याचा वेगळा उपयोग की नुसतं बोलण्यासाठीच मोबाईलचा उपयोग नाही आपण करत आहे, तर पाहण्यासाठी, शिक्षणासाठी, अभ्यास करण्यासाठी, इतरांना आपल्याला आता 5G कडे जात असताना व्हिडिओवरती आपल्याला लवकर जाणं गरजेचं आहे आणि यासाठी त्याच्या पूर्वसंध्येला ज्यावेळेला ह्या गोष्टी आपण शिकतोय ते खूप महत्वाच्या गोष्टी राहणार आहेत. मला सगळ्यांना एक निवेदन राहील की तुम्ही कोणत्या सिटीमधून आहात त्या सिटीचं नाव टाईप करायचं आहे. आपण बघूयात की कोण कोण कुठून कुठून जॉईन झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.